नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao आपणा संत्रा बागाविषयी वाढत्या तापमानावर करावयाची काळजी आणि झाडावर घ्यावयाची योग्य पाण्याचं नियोजन आणि या उष्णतेपासून आपण कशा प्रकारे संत्रा फळाची योग्य निगा घेऊ शकतो याच्यासाठी थोडी माहिती सांगू इच्छितो. तर घेऊया. माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर मी sudhir ghoderao आपणा संत्रा फळबागाविषयी या उन्हापासून कशा प्रकारचं आपण झाडांना फळांना संरक्षण देऊ शकतो आणि पाणी व्यवस्थापन कसं करायचं हे मी थोडक्यात सांगू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, हे जो आपणास आता हे फळबाग दाखवत आहे यामध्ये आंबे बाराचे हे फळ संत्रा फळ संत्रा झाडावर आहे आणि अशा प्रकारचे हे माझे आणि याला ड्री ड्रीपच्याद्वारे मी पाणी देत आहे. आणि आणि हे जे झाडाभोवताल ड्रीपचं हिरवगच्च तण वाढलेलं आहे हे मी कापून घेतलेलं आहे, कारण या या तणावर या तणावर काही अशी कुठली तणनाशकाची फवारणी मी घेतली नाही. तणनाशकाची जर फवारणी घेतली तर जमिनीवर डायरेक्ट सूर्याची किरणं पडून जमीन जास्त तापते आणि त्याचा दुष्परिणाम हा झाडावर होऊ शकतो. त्याच्यामुळे फळ फलगळ ही जास्त प्रमाणात होऊ शकते हे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आणि त्यासाठी मी फक्त हे तण मोठे मोठे कापून घेतलं आणि पूर्ण जमिनीवर या तणाचं हिरवगच्च ह्या गवताचं आच्छादन दाखवल्याप्रमाणे याची खूप गरज आहे वाढत्या तापमानामुळे. आणि अशा प्रकारचा या झाडावर काही दुष्परिणाम झालेला नाही. आणि मित्रांनो, पंधरा ते वीस दिवसाच्या फरकाने मी या फळ या संत्र्यावर फवारणी घेत असतो आणि सद्यस्थितीमध्ये याच्यावर तीन फवारणी घेतलेल्या आहे पंधरा वीस दिवसाच्या अंतराने. आणि अशा प्रकारे हा माझा संत्र्याचा फळ निंबूपेक्षा मोठ्या आकाराचं झालेला आहे. मी आपणास दाखवू इच्छितो, खूप चांगलं. आणि माझ्या बगीच्यामध्ये फळगळ पण नाही, कारण माझं हे योग्य नियोजन हे आपणापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं जर नियोजन घेतलं तर फळबाग फळगळ होत नाही. आणि ज्या ज्या शेतकऱ्याजवळ पाण्याचं पाणी कमी आहे, विहिरीला बोरला पाणी कमी आहे, अशा कास्तकारांनी अशा शेतकऱ्यांनी शक्यतोवर ड्रीपच्याद्वारे पाण्याचं नियोजन करावं आणि शक्यतोवर रात्रीच्या किंवा दुपारच्या चार ते पाचच्या दरम्यान संध्याकाळच्या वेळेस जर पाणी दिलं तर पाण्याचा अपव्यय होत नाही आणि परिपूर्ण पूर्णपणे पाणी झाडाला मिळतं आणि कमी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारचं आपण उत्पादन घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पाण्याचं बाष्पीभवन हे उन्हामुळे होत असते आणि दिवसा जर आपण पाणी दिलं तर बाष्पीभवन होते, त्याच्यामुळे पाण्याची जास्त पाणी लागतं आणि झाडाला पाणी कमी पाणी असल्यामुळे झाड आपण जगू शकत नाही. अशा शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळेस शक्य झाल्यास रात्रीच्या आठ नऊच्या दरम्यान, आठच्या नंतर जर पाणी दिलं तर खूप चांगलं राहील आणि झाडांना पण चांगलं थंड वातावरणामध्ये पाणी चांगलं मिळेल हे सांगू इच्छितो. आणि दुसरा शेतकरी काय करतात तर उन्हाळ्यामध्ये हे जे हिरवं पाणी देतो, या पाण्यामुळे जे तण वाढते, हराळ गवत, गांजरी गवत, याच्यावर ग्लायसेटची फवारणी करते आणि ते तण मारून टाकते. त्याच्यामुळं काय होते, ह्या ग्लायसेटमुळे हे तण पूर्ण मरून जाते आणि जमीन जमिनीवर डायरेक्ट सूर्याचे किरण तापते आणि जमीन तापते आणि त्या जमीन तापल्यामुळे झाडांना पाणी हा कमी मिळते आणि शेत हे गरम होते आणि शेतामधलं वातावरणही गरम होते. त्याच्यासाठी हे तणाचं गवताचं आच्छादन असणं अत्यंत गरजेचे आहे. हे आपण दाखवू इच्छितो. माझ्या शेतामधलं फक्त वरचं मोठं मोठं तण कापून घ्यायचं आणि हे जमिनीवर सहा इंचाचं आच्छादन हे असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचं योग्य नियोजन जर आपण केलं तर चांगल्या प्रकारचे फळ आणि ड्रीपच्या द्वारे व जमिनीनुसार सात ते आठ दिवसानं किंवा पाच सात दिवसाच्या अंतराने ड्रीप दोन तीन तास याप्रमाणे मी पाणी देत असतो. आणि त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबलची पण खताची त्यामध्ये झिरो बावन्न चौतीस एकरी पाच किलो आणि प्रत्येक पाण्यामध्ये कधी कॅल्शियम नायट्रेट, कधी एखाद्या पाण्यामध्ये बुरशीनाशक ट्रायकोडर्मा आणि प्रत्येक पाण्यामध्ये मी काही ना काही देत असतो किंवा झिरो झिरो पन्नास याची पण पाण्याद्वारे मी सोडत असतो आणि त्याचा फा फायदा मला अतिशय चांगल्या प्रकारे झालेला आहे. आणि आपण पाहू शकता फक्त तीनच फवारणी ह्या फळावर केलेल्या आहे आणि आज निंबू एवढं संत्रा फळ झालेलं आहे हे मी आपणाला आवर्जून सांगू इच्छितो. आणि माझ्या अशा प्रकारचं फळ सद्यस्थितीमध्ये झालेलं आहे आणि बगीचा पूर्णपणे हिरवागच्च आहे. अशा प्रकारचं हे माझं नियोजन हे आपणास सांगू इच्छितो. प्रत्येक फवारणीमध्ये एक एक वेगवेगळं तर एक वेगवेगळं एक वेगळ्या प्रकारचं कीटकनाशक, बुरशीनाशक आणि सोबतच मायक्रोन्यूट्रनची फवारणी मी घेत असतो. आणि प्रत्येक फवारणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं तेच तेच मारायचं नसतं, वेगळं. पहिल्या आणि या तिसऱ्या फवारणीमध्ये मी फेप्रोनिल आणि ची फवारणी घेतली आणि त्याच्यासोबत एक मायक्रोन्यूट्रन आणि याची फवारणी घेतली. अशा प्रकारचे हे माझे वेगवेगळ्या प्रत्येक फवारणीमध्ये वेगवेगळं फवारणीच्या औषधी मी मारत असतो, तेच ते मारत नाही. आणि अशा प्रकारचं हे माझं योग्य नियोजन हे आपणास यूट्यूबच्या माध्यमातून हा सांगण्याचा एक माझा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, प्रत्येक गोष्ट शेअर करण्याचा हा माझा उद्देश आहे की शेतकऱ्यांना ची माहिती, योग्य माहिती मिळावी आणि प्रत्येकाचं उत्पादन वाढावं, हा एक माझा उद्देश आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. शेती माझी फायद्याची, माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनल पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि अशा प्रकारचं हे माझं संत्रा पिकावरील मी माहिती सांगित असतो आणि व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ हा शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद.